त्याचं नवीन लग्न वगैरे झालं. लग्न झाल्यानंतर तो आपल्या घरात आपल्या आई बापाला म्हटलं, आई बाबा मी जरा माझ्या सासूरवाडीला जाऊन येतो. आईने सांगितलं, बाळा सासूरवाडीला चाललास पण जरा जपून आणि संध्याकाळ व्हायच्या आत रात्री आपल्या घरी निघून ये. त्यानं सांगितलं, काय? आई म्हटली, बाळा तुझ्या लक्षात नाही का तुला रात आंधळ येते? रात आंधळ कळतं ना? तो म्हटला, आई तू काहीच काळजी करू नको, मी फक्त जातो तिथे चहा पाणी करतो आणि संध्याकाळी आपल्या बरोबर घरी निघून येतो. आता जावई सासूरवाडीला गेला. जावई सासूरवाडीला गेल्यानंतर नवीन जावई आहे आणि तुम्ही सगळे इकडे बसलेले जावई लोक आहात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सासूरवाडीला जावयाला फक्त नवीन नवीनच लोक मान देतात, बरोबर ना? हो. आता नवीन जावई होता, नवीन लग्न झालेलं होतं, जावई सासूरवाडीला गेला. आता नवीन जावई असल्यामुळे हा सासरा बोलवतो, तो सासरा बोलवतो, हा मेहुणा बोलवतो, तो मेहुणा बोलवतो. सगळ्यांकडे जाता जाता संध्याकाळ झाली, अचानक अंधार पडला आणि त्याचं रात आंधळ सुरू झालं. मग त्याला कळालं आता माझं रात आंधळ सुरू झालं. त्याने विचार केला, आता मला दिसत नाही, आता मी माझ्या घरी जाऊ शकत नाही आणि मुक्कामाला जर थांबलो तर आपण हिच्या आई बापाशी फसून लग्न केले, मला रातांधळे हे बायकोच्या घरच्या लोकांना माहिती नाही आणि ज्या टायमाला माहिती पडेल ना त्या दिवशी माझा घटस्फोटच. म्हणून त्याने ठरवलं आता मुक्कामाला राहायचंय पण दिवस उजडेपर्यंत आपण मला रात आंधळे हे काही समजू द्यायचं नाही. जावई मुक्कामाला थांबला. जावई मुक्कामाला थांबला. पूर्वीच्या काळी बघा, आपल्या घरी जर एखादी गाय असेल, एखादी म्हैस असेल, तिचं छोटंसं वासरू जर असेल, पूर्वीच्या काळी लोक ते छोटं वासरू असायचं त्याला संध्याकाळी घरामध्ये घ्यायचे का? वाघाची भीती, चोरांची भीती, काही म्हणा, त्याला दारामागेच जागा द्यायचे. सासूबाईंनी ते वासरू वगैरे आणून बांधलं. जावई बापू जेवण करण्याकरता थांबले. आता जावई जर जेवायला थांबला तर सासूबाई जेवणामध्ये काय करते हो? महिला मंडळ तुम्ही काही करता की नाही जावयाला? काय करता? पुरणपोळी. जावया करता तिनं सुंदर पुरणपोळीचा स्वयंपाक तयार केला, ताटं वाढण्यात आली आणि सासूबाईंना आवाज दिला, जावई बापू जेवण करायला बसला. आता जावई आला म्हटल्याबरोबर अनेक आजूबाजूचे पाहुणे गोळा झाले होते, सगळेजण जेवायला बसले, याला दिसतच नव्हतं. हा पंक्तीला बसला पण भिंतीकडे तोंड करून. सासूबाई म्हटली, जावई बापू अहो सगळे माणसं सरळ बसले, तुम्ही उलटे का बसलात? तो थोडा हुशार होता, तो म्हटला, कसं आहे ना सासूबाई, मला तुमच्या भिंतीची पेंटिंग खूप आवडली, मी बघत होतो प्लॅस्टिक पेंट आहे का साधा कलर आहे, पटलं. जावई बापू सरळ बसले. आता दिसत नव्हतं म्हणून जावायला नेमकी जागा वासराच्या जवळ मिळाली होती. आता जावई बापू जेवण करायला बसले, सासूबाईंनी ताट वाढलं आणि ताट वाढल्याबरोबर याला दिसतच नव्हतं. ताट वाढल्याबरोबर वासराने याच्या ताटातली पोळी उचलली आणि खाली. खाल्ल्याबरोबर सासूबाई म्हटली, जावई बापू अहो लक्ष कुठे आहे तुमचं, वासरानं तुमची पोळी खाल्ली. म्हटलं, मामी माझं लक्ष नव्हतं, असं करा मला जरा दुसरी पोळी द्या.
सासूबाईने पुन्हा दुसरी पोळी याच्या ताटामध्ये ठेवली. सासूबाईने ताटामध्ये पोळी ठेवली रे ठेवली, वासरानं ती सुद्धा लगेच खाल्ली. सासू म्हटली, जाबाई बापू अहो नक्की तुम्ही जेवताय का त्या वासराला जेवायला घालताय? तो म्हटला आता आपलं काही खरं नाही, पण जावई हुशार होता. म्हटलं कसं आहे ना मामी, असं म्हणतात ना हो, दाणे दाणे पर लिखा है खाने वालों का नाम. कदाचित त्या दोन्ही पोळ्या त्या वासराच्या नशिबात असेल. मामी तुम्ही असं करा, आता मला तिसरी पोळी ठेवा, आता वासरू कसं येतं आणि कशी माझी पोळी खातं तेच मी बघतो म्हटला. असा राग आला होता, कारण या वासराच्या मुळे म्हटलं माझं रात आंधळ उघडं पडणार. आता सासूबाई घरामध्ये पोळी आणायला गेली, तिला यायला थोडासा टाइम झाला. सासूबाई हळूच आली आणि वाकून तिने याच्या ताटामध्ये पोळी ठेवली आणि त्याला वाटलं वासरूच आलं की काय. त्याला असा राग आला होता, त्यानं रागाच्या भरात जे ताटकन थोबाडीत मारली सासूच्या. आता मुलगी दिली म्हटल्यावर काही बोलता येत नाही, बिचारी गाल चोळतच घरात निघून गेली. आता रात्रीच्या टायमाला हा मुक्कामाला थांबला. मुक्कामाला थांबल्यानंतर रात्री याला जरा बाहेर जायचं होतं, पण प्रॉब्लेम पडला, जायचं कसं, जावं तर लागणार पण जायचं कसं म्हटला. पलंगाच्या खाली उतरला, पायाला एक दोरी लागली. त्यानं विचार केला एक दोरी पलंगाला बांधायची, एक आपल्या पायाला बांधायची, या दोरीच्या साहाय्याने आपण बाहेर जायचं आणि परत दोरीच्या साहाय्याने आतमध्ये यायचं. आता दोरी त्यानं बांधली, दोरीच्या साहाय्याने तो बाहेर गेला. तो बाहेर गेला पण गंमत अशी, वासरू दारातच होतं ना, हा बाहेरून येईपर्यंत त्याने त्याची दा-, दोरीच तोडून टाकली. आता प्रॉब्लेम पडला, घरात जायचं तर तरी कसं, जावं तर लागणार. कसा तरी घरामध्ये आला, घराला दोन तीन रूमा होत्या, प्रश्न पडला नेमकी आपली रूम कुठली. बरं गेला तर गेला, चुकून परत सासूच्याच खोलीत घुसला आणि सासूबाईच्या पायावर असा कचकन पाय दिला. सासू घाबरून उठली आणि ती म्हटली, जावई बापू इकडं कुठं? तो म्हटला आता सासूबाई आपल्याला मारणार, इतका घाबरला होता, पण तो हुशार होता. तो म्हटला कसं आहे ना मामी, अहो मगाशी जेवता जेवता चुकून जे तुमच्या थोबाडीत मारली ना त्याच्याबद्दल तुमची माफी मागायला आलो होतो. आता हा काय माफी मागायला आला होता? म्हणजे आपल्या मुलीपेक्षाही जवळच आपण कोणाला मानतो? जावयाला. का यांना चांगलं सांभाळलं, तुम्ही आमच्या यांच्याकडे का बघताय हो? जसा दृष्टांत चालू केला तसं तुम्ही जावयांकडेच बघता. मुलीपेक्षाही जास्त जीव कोणावर असतो? जावयावर. म्हणून.